माधवनगर शहरामध्ये लोकसभेच्या निवडणुकीच्या निमित्ताने सर्व बूथप्रमुख, पदाधिकारी, शक्ती केंद्र प्रमुख, सुपर वॉरियर यांची आढावा बैठक माधवनगरमध्ये घेण्यात आली. बैठकीदरम्यान माधवनगरच्या भारतीय जनता पार्टीच्या अध्यक्षपदी राजकीय आणि सामाजिक क्षेत्रात एक वेगळी ओळख असणारे मांजितभाऊ पाटील यांची निवड करण्यात आली. यावेळी माधवनगरमध्ये संघटनात्मक काम वाढवण्यासाठी रचनात्मक कार्य करण्यासाठी नेत्यांनी मार्गदर्शन केलं. येणाऱ्या निवडणुकीमध्ये सर्व बूथवर जाऊन पक्षाची ध्येयधोरणं, विकसित भारतासाठीचं असलेलं ध्येय तसेच समाजातील शेवटच्या घटकांना मुख्य प्रवाहात आणण्यासाठी लाभार्थी योजनेच्या माध्यमातून सर्वांगीण विकास करण्यासाठी कार्यकर्त्यांनी कार्यरत राहावे असे मार्गदर्शन नेत्यांनी केलं. यावेळी माधवनगरच्या राजकारणातील महत्त्वाचे निर्णय घेण्यात आले. राजकीय आणि सामाजिक क्षेत्रात अल्पशा काळामध्ये स्वतःची नवी ओळख निर्माण करणारे, सडेतोड आणि ठाम जशास तसे उत्तर देणारे, निर्भीड आणि धाडसी स्वभाव, अडचणीत असणाऱ्याला मदत करणारे, माधवनगर ग्रामपंचायतीची सत्ता पालट करण्यात महत्त्वाची भूमिका असणारे, मराठा आंदोलनासह अनेक आंदोलनामध्ये पुढाकार घेत सर्वसामान्य जनतेला न्याय मिळवून देण्याचे काम ज्यांनी केले असे मांजितभाऊ पाटील यांची भारतीय जनता पार्टीने माधवनगर शहर अध्यक्षपदी निवड करण्यात आली. भाजपाचे जिल्हाध्यक्ष प्रकाश ढंग यांच्या हस्ते निवडीचे पत्र देण्यात आले. या बैठकीसाठी भाजपा किसान मोर्चाचे प्रदेश उपाध्यक्ष पैलवान पृथ्वीराज भैया पवार, पश्चिम महाराष्ट्र लोकसभा समन्वयक शेखर भाऊ इनामदार, शहर जिल्हाध्यक्ष प्रकाश ढंग, सरचिटणीस राजू आवटी, विश्वजित पाटील, ग्रामीण मंडळाचे अध्यक्ष निलेश हिंगमिरे, पंचायत राजचे संयोजक सुमित निकम, मंडल कोषाध्यक्ष सुहास कलगटगी, ओबीसी मोर्चाचे सचिव गणेश वठारकर, ज्येष्ठ कार्यकर्ते अण्णा मुळे, विजय सोडगे, प्रकाश कुलकर्णी तसेच वैभव खेडेकर, आदित्य विचारे, ज्ञानेश्वर केंगार, विकास गोसावी, प्रसन्न परांजपे, नीलकंठ हिरकुडे, प्रकाश आवळे, अभिषेक तिवडे, रतन माने, रणजित मोने, गौरव कानिटकर आणि असंख्य कार्यकर्ते यावेळी उपस्थित होते.